बटाट्याची भाजी, ही आली डाळ, पापलेट मसाला फ्राय माया मसाल्यामध्ये बरं का, चपात्या आणि भात. चला मग तुम्हाला मी दाखवते मी आजच्या जेवणाची तयारी कशी केली. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी स्वाती, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चला मग मित्रांनो, मी आज बनवते पापलेट मसाला फ्राय माया मसाल्यातला. तर हे आले मुंबईचे आपले ताजे ताजे पापलेट आणि त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य मी माया मसाला, लसूण, अद्रक, कोकम आगळ आणि तांदळाचं पीठ. चला मग बनवते रेसिपी. बघू शकता मी पापलेट मस्त स्वच्छ धुवून आणलेत. चला आता पटकन अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेऊ. लसूण मी ठेचून घेते आधी, म्हणजे वाटायला जरा सोपं पडेल. अद्रक ठेचून घेते. अद्रक लसूण ठेचून झालंय माझं. आता मी पटकन एक घसरा देते. पेस्ट बनवून झाली आहे माझी, आता मी काढते. ही झाली माझी अद्रक लसणाची ताजी पेस्ट. तर मी घेतले परात. आता मी पटकन पापलेटला मसाला लावून घेते. हे आले आपले ताजे ताजे फ्रेश स्वच्छ धुतलेले पापलेट. कोकम आगळ आहे, मी पहिला कोकम आगळ लावते. पूर्ण पापलेटला कोकम आगळ लावून घेतलंय मी. थोडंसं मीठ घेते एका साईडला, थोडीशी हळद. हा आला आपला माया मसाला. आता आपण टाकूया माया मसाला. मसाल्याचा रंग बघू शकता तुम्ही किती छान असा लाल आहे. हा मसाला जर तुम्हाला घरपोच हवा असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा. हा मसाला तुम्हाला घरपोच भेटून जाईल. आणि खूप जण बोलतात की मसाल्याला तू प्रमोट करतेस का, तुला पैसे भेटलेत का, तर असं काहीच नाही आहे. हा मसाला आमचा स्वतःचा आहे, डंकावरती कुटलेला मसाला आहे हा. आणि हा माझ्या आजी सासूबाईंनी बनवलेला मसाला आहे. या मसाल्यामध्ये 3 प्रकारच्या मिरच्या, 30 प्रकारचे खडे मसाले, सुकं खोबरं आणि लसूण आहे. तसंच डंकावरती कुटलेला मसाला आहे. हवा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा. हा मसाला घरपोच भेटून जाईल. चला, ही पाट्यावरती वाटलेली ताजी अद्रक लसणाची पेस्ट आहे. चला लावूया थोडं कोकम लाखा पापलेट त्याला आपण लावूया. कसा वाटतोय माया मसाल्यातला पापलेट? ह्या ज्या मी चिरा मारल्यात ना, त्याच्यामध्ये हा पूर्ण मसाला भरून घेते. थोडा मसाला कमी पडलाय, थोडा मसाला घेऊन घेते मी.
तर बघू शकता मित्रांनो, मी मस्तपैकी मसाला लावलाय पापलेटला. तर मी पटकन फ्राय करायला घेते. चला चला, मी लावते आता गॅस, ठेवते आता तवा, तेल टाकते. हे आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामध्ये मी टाकते थोडंसं मीठ चवीप्रमाणे आणि थोडासा माया मसाला. तांदळाचं पीठ आणि मसाला आणि थोडं मीठ मिक्स करून घेऊया. हा आला पापलेट मसाला लावलेला. याला आपण तांदळाचं पीठ मस्त मागून पुढून लावूया, सगळीकडून लावून घेऊया तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मस्त लावून झालंय. चला मग सोडते मी तेलामध्ये. ओ, कशी वाटते तेलाची किरकिर तव्यामध्ये. तर ह्याला थोडंसं साईडला करू आपण, आपला दुसरा पापलेट पण आहे. तांदळाचं पीठ मस्तपैकी मागून पुढून लावून घेऊया ह्याला पण. कसं वाटतंय पापलेट? हा पण तेलात देऊ सोडून. थोडं तेल टाकते. मी गॅस बारीक ठेवलाय आणि जो पहिला पापलेट टाकलाय तो आता मी पलटी करते. वाव, याचा क्रिस्पी क्रिस्पी झालाय. सगळीकडे तेल लागतंय ना म्हणून. आणि स्लो गॅसवरतीच करते मी हे. तर दुसरा पण पलटी करून घेते मी. वाव, तर पापलेटची साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे. दोनच पापलेटमध्ये पूर्ण आपला तवा फुल झालाय आणि खायला एकदम क्रिस्पी क्रिस्पी झालाय. वा, छान मस्तपैकी असं पापलेट झालाय फ्राय. मस्त पाऊस पण चालू आहे. आता लावते आव्हानसाठी ताट. चला, बटाट्याची भाजी, डाळ, भात घेऊया थोडा, चपाती, आणि पापलेट मसाला फ्राय. आहोंसाठी ताट रेडी झालंय. चला आहोंकडे आता बघू त्यांची काय रिॲक्शन असते ताटाकडे बघू. चला अहो.
अरे वा.
पापलेट थाली.
पापलेट थाली.
हो, खाऊन सांगा कशी झायला लागते.
सोबत काय चपाती, बटाट्याची भाजी आणि डाळ आहे वाटतं.
हो हो. हो.
आणि राईस.
भात.
पापलेट बघू शकतो. अरे वा, मोठा साईज आहे रे.
माया मसाल्यामध्ये.
ऑब्विसली माया मसाला आपल्याकडे. साईज खूप मोठा होता पापलेटचं ना.
हो.
मस्त झालं आहे. फुल गरम आहे रे पापलेट आहे. अजूनही बाईट घेतो. पापलेटची साईजच खूप मोठी होती आणि फुल फ्रेश पापलेट. आणि सोबत बटाट्याची भाजी आहे ना?
हो.
ही तर काय फिक्की लागणार आहे पापलेट समोर पण. भाजी खूप छान झाली रे. मस्त झाली भाजी. मस्त मस्त छान.